सुनसगाव येथे श्री मनुदेवी मंदिराच्या प्रांगणात सप्ताहाचे शिवपुराण कथेचे आयोजन. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथे श्री मनुदेवी मंदिराच्या प्रांगणात शिवपुराण कथा व सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात हरिभक्त परायण मनोज महाराज दुसखेडा यांनी श्री महाशिवपुराण कथा निरूपण केले आहे. तसेच दररोज कीर्तनाचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. सप्ताहास सुनसगाव व परिसरातील ग्रामस्थ व भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभत आहे. 6 एप्रिल रोजी सप्ताहाची सांगता होणार आहे. Divya Maharashtra News करिता जितेंद्र काटे, सुनसगाव.
7 दिवस या धर्ममंडपामध्ये आलात. 7 दिवस आपण त्या ठिकाणी मात्र महाशिवपुराणाच्या तुमची आणि माझी भेट हो, आमच्या जीवनामध्ये रोजच कथा आहे. जशी मनुमातेने माझ्यावर कृपा केली तसं तुमच्या समोर मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. गोड अशा प्रकारची मंडळी, सप्ताहाची कार्यकर्ते मंडळी यांच्या माध्यमातून ही कथा माझ्या वाट्याला आली होती. जशी महादेवांनी माझ्यावर कृपा केली त्याप्रमाणे या कथेच्या संदर्भामध्ये गुणगान करणे, आपल्या जीवनामध्ये सुद्धा महादेवांचा समागम घडो, महादेवांची पूजा मनुदेवीच्या चरणी महादेवांच्या ठिकाणी मात्र विनंती करतो आणि येथेच वाणीला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, नमः पार्वती पते हर हर महादेव की जय. राधे राधे गोविंदा गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे.